बैल गेलं मस्त धुवून आणले. आता त्याची रंगरंगोटी होईल, त्याला सजवा लागेल. सगळं गाव धुवायला. टेकड्या चढा लागते आणि चप्पल तुटली माही होती. आता त्याला सत्यानाश झाला. आता नदीत तर गेलो नाही, पण आता सगळं याच्यापेक्षा शिल्लक अंग भरते आता.
अभी तो पार्टी शुरू हुई है.
ए, तू पाहिजो शेवटी शेवटी. पोळ्याची मजा हेच तर आहे, हे जगायला भेटलं पाहिजे. आता पुरं निघून राहिलं. हे पहा ना, एक हातात चप्पल. चल्ला आता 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 निघाले सगळे. आता बैल सजवतीन पहिले तो. चला बाय बाय, चलो. हा आला रे रोशन्या. का रे रोशन्या, तू आंघोळ करू राहिला का? थांबता का अजून? थांब ना रे. चाललो आता नदीतून घरी. बापा रे, काट्या गिट्या वर चढत चढत. आता पोळ्याची तयारी आहे आता थोड्या वेळा. हे डोक्याला असंच बांधलं मी. आमची इकडे ट्रेंड आहे, बांधा लागते काही काही. थकलो अरे, वदर आलो रे बाप्पा. हे नदीहून आणल्यावर आता येले चारा गिरा पोळणी देऊन आंघोळ वांघोळ करून आता चारा दिला ती. आज त्याचा दिवस आहे, आज मावला रे गिरा. हा पारे पार पोळ्याच्या दिवशी. हा आमच्या छोटूच्या बैल. अय कुठी? हा हा अरे बापरे, मारते का हा बैल? मारते का हा बैल? मारते का? मारते का? अरे बापरे, अरे बापरे, मारते रे हा बैल. असं काही काही नवीन पाहायला भेटते लहान लहान लेकराचं पोळ्याच्या दिवशी. मस्त एन्जॉय करतात त्या कसांड्यासोबत. पायरी हा पोळ्याचा माहोल. पोळ्याच्या दिवशी पाणी, सगळेजण सबरीत गेले. चालू आहे तशी रंगरंगोटी, शिंगायले कलर डिझाईन, सगळे आपापल्या परीनं डिझाईन आणतात. कोणी काही वेगवेगळे संदेश लिहिते. हा सुरेश गायकवाडचा बैल, झाडे लावा प्रेम वाढवा, वा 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 वा, असे संदेश देत राहा. असं नाही का? झाडे लावा. अरे बापरे, नवीन कपडे घेतले. चेंज नाही काय?
इन करा आता चैन.
सुपर घेतला बाकी ड्रेस, पोळ्याचा ड्रेस. ऑफिसर एकदा नात लावली अजून गेटा.
गेठा लावला, अजून कवडी लावली, कथंडी.
हम्म
उभ्या जगाचा पोशिंदा.
उभ्या जगाचा पोशिंदा त्याले सजवणं चालू आहे. आज त्याचा दिवस आहे. शेतकऱ्याची शान मान तसा हा बैलपोळा, याची तयारी चालू आहे जोरात. मी तुम्हाला दाखवूनच राहिलो. अजून तर शेवट राहिला, हे तर सुरुवात आहे.
याले म्हणतात तोळा.
हा
हे असते तांब्याचं.
अरे वा,
हा, ते बैलाच्या गळ्यात बांध, बैलाच्या बांधतात ते घुंगरं गिंगरं चांगलं आहे.
सुपर आहे कलर वलर.
हा, हे सध्या घासणं चालू आहे शायनिंग मारासाठी.
हम्म शायनिंग मारलंच पाहिजे, बगर शायनिंगचा मेळ नाही येत त्याचा.
चमकलं पाहिजे. हा, हे हे दाखवून द्या जवळून वाटलं तर. हे खराब आहे आणि हे घासलेलं आहे.
अरे बघा चमकून राहिलं चमचम. हा बरं घातक.
असं आहे.
हा गोंडे लावून आता. हा जलजल काय डिझाईन मारली आठवले साहेबाची. हे काय आहे आता? मठाटी. हा हा असं वेगवेगळ्या प्रकारनं सजवल्या जाते. अजून झालंच नाही, अजून सगळं काही आहे. आता हे लागीन याले काय म्हणतात? घुंगराचे पट्टे. मग बाप रे बाप, अ शेठ, अरे बाप रे, तुम्ही आंघोळ केली काय? मन हे बांधा लागतात काय? कुठं बैलाला बांधता का? ही आहे पोळ्याची आरती. हा बैलाचा दोर असते. असा एकूण एक क्षण प्रत्येक पोळ्याचा मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करून राहिलो. असा हा सीन. आता पूजा होते,
हा दे टाकून.
पोळ्याची पूजा. असा शेंदूर लावतात मारुती. हा पाय रे भाई, काय सीन चालू आहे. विलन टाना टाना. आता हे बांधतील तोळा. हा तोळा. हा अजून एक त्या घुंगरू पट्ट्याच्या मागे असते तोळा. म्हणजे असा वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट याला लावतात. आणि बैलाले म्हणजे शेतकऱ्याचा पोशिंदा, जगाचा पोशिंदा. हा बैल पोळा एकदम थाटा माटात साजरा करतात. हेच तर एक अलगच मजा आहे. हा ए, ए, बाय रे. तू काय नेत? ते नेत का? इकडे इकडेच बांधा लागतात ते, याच बैलाला बांधा लागतात.
बांधता नाही येत ते.
पैजन पायात बांधायला पैजन बैलाच्या. वाह क्या बात आहे. हा चालताना छिन छिन छिन. मी आमची आबाजी या गावात पहिला पोळा आमच्या याच आबाजींनी केला. सुरुवात पोळ्याची आबाजीने केली आणि तिथून हा प्रवास चालला आणि आता या पिढीत तो उतरला आहे.
हा. ओले बापरे, हा कडू पाटलाचा बैल.
जनता पोळा कडू वाटली.
हा हा सगळ्या पोरी बा मस्त सजल्या, नवीन नवीन कपडे. हे गावचा उत्साह झाला कसं, लहान लहान लेकरात उत्साह. हसा ना बे. अबे असं का? हा, पाय रे पोरी, मॉडल पोरी. अरे हे सगळं चांगलं काम केलं सध्या. साखर वाटणं, तोंड गोळ करतात पोळ्याच्या दिवशी. अरे बापरे, का सुपर कपडे घातले रे. अरे रे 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 रे. मेला. आता हे तोरणासाठी चालू आहे. ते सगळे बैल, गावातले बैल एका जागी जमतात, तो पोळा भरती, त्याच्यासाठी हे तोरण चालू आहे. हम्म. सजवल्यावर आता टाकली त्याच्यावर झूल. हा. पाय रे सीन, पाय रे, पाय रे पोळ्याचा सीन. हा. बैल येऊन राहिले सगळे पोळा भरायसाठी. आता इथं गोल फिरवा लागतात, पुरा गोल फिरून बैल एका मागे एक लाईनीत लागतात. पोळा भरतोय, ब्रह्मपुरी गावचा पोळा भरतोय. आता इन मजा, इसके बाद आहे का मजा. पोळा तिथं भरते, तिथं तोरण बांधून राहिले सगळे. सगळे गावातले सगळे बैल इथं आणायचे, त्याचं स्वागत करायचं आणि पोळा पोळायचा. रांगोळी इंगोळी. हम्म, बैलाच्या शिंगाच्या वर लावायला फुगे फुगून राहिले आमच्या बहिणी. बाहेर बाहेर सीन. आता नवीन दोर या पोळ्यापासून या बैलासाठी, प्रत्येकाले चार बैलासाठी चार दोर. सगळेजण मिळून काम करतात पोळ्याच्या दिवशी. प्रत्येक जण एकामेकाले सहारा देते, साथ देते काम करायसाठी. हाच उत्साह आहे ब्रह्मपुरी गावचा. मागीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं, हा एकोपा प्रत्येकात निर्माण झालेला पाहिजे. असाच एकोपा प्रत्येकात राहो. हे आले आ, रोशन आठवलेचे बैल आले. आ, गजानन आठवलेचे बैल आले रे हो. आ, ब्रह्मपुरी गावचा पोळा आता एका मागे एक एका लाईनीत लागतील. प्रत्येक घरातला एक व्यक्ती आपापला बैल पकडून एक या रांगेत उभा राहतो.
असे बैल सगळे एका लांगीत ठेवतात. गजानन आठवलेचे बैल, गजू भाऊचे बैल, गायकवाडचे बैल, सगळे जण बैल घेऊन उभे राहतात. हो. एका एकाचा बैल असा एक एक जण प्रत्येक जण आपला बैल पकडते. लेकराच्या हातावर मेहंदी गिंदी कपडे. आ शेतकऱ्याचा पोशिंदा जगाचा पोशिंदा, त्याची पूजा होते. प्रत्येक जण आपापले बैल घेऊन येऊन राहिले. कळू हा वावर आहे म्हणून पावर आहे. ये पोळ्याचा माहोल, शेतकरी राजा. वा, हाच तो सीन पोळ्याचा जो बार बार मी सांगून राहिलो. हे मजा आहे. <laughs> छोटासा पोळा आहे पण खूप मोठं मन जिंकतो हा पोळा. दाखव अरे पाय रे पाय रे, पुन्हा आठवले. पाह बैल पाह.
दादा रे गाण्याला गाणं दे दो, गाण्याला गाणं दे दो, नाही तर बाई बाजू घे दो.
कलर गोळा ब्रह्मपुरी गावात भरतो हसत. हाय गोट्या गोट्या पाणी नंदी लागले ओवाळणी.
गाणं दे दो, नाही तर ताई बाजू घे दो.
त्याचे सुप सुप कान जो म्हणीन गाणं त्याले माकडून पन्नास रुपयाचं दान.
डबलीवाला दादा रे, डबली वाटून दाखव. तुया डबली साखळी, तुया डबली साखळी कर.
बैलाचे सुप सुप कान जो गाणं नाही म्हणीन हो देवा दिदीच्या मावशीचे यान.
याच्या बैलाने फुगे फोडले का रे?
हरी.
लग हात लग हात. असे पुरे अंदर अंदर ते घे.
लगीन होण्याआधी लगीन होण्याआधी वाटलं होतं जीवनामध्ये येशील ग, शेवटपर्यंत साथ देशील ग. शिवाय काही उरलं, शिवाय काही उरलं लगीन होण्याआधी.
हा म्हण. हा driver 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 आला आला आला, जमला जमला आता. अरे पडली रे. अरे डसते, डसला डसला आता. अरे अ, पडसाड पडसाड.